प्रवीण दादा नमस्कार.
हो नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार.
दादा, ही म्हैस दिली का?
हो, आपण दिली म्हैस.
ही म्हैस दिली का आपण?
हो हो हो.
काय भावात दिली म्हैस?
ही दिली एक लाख सतरा हजार रुपयाला.
एक लाख सतरा हजार रुपयाला दिली का?
हो हो.
शेतकरी कोणी घेणार आहे?
शेतकरी आपले कळमून आले होते, आपले मित्र आहेत.
दादा, काय नाव आपलं?
नाव
नवनाथ मोहन सूर्यवंशी,
नवनाथ मोहन सूर्यवंशी. कोण गावचे आपण?
अकलूज.
अकलूज, तालुका जिल्हा आपला?
हा, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
दादा, एक काय भाव दिली यांना?
ही एक लाख सतरा हजार दिली अंगाच्या आणि सडाच्या बोलीत.
एक लाख सत अंगाच्या आणि सडाच्या बोलीत दिली एक लाख एक लाख सतरा हजारला.
सतरा हजार रुपये. हो.
वेताला किती आहे आता?
दुसऱ्यांदा.
वेताला दुसरी आताची.
दुसऱ्या वेताची आहे का?
हो.
दादा, परवडली का आपल्याला म्हैस? कशी वाटली?
मै वस्तू एक नंबर.
बाजार झाले म्हणल्यावर परवडणार.
वस्तू एक नंबर आहे ना?
येच येच बोला.
हा, वस्तू एक नंबर,
दादा, काय नाव आपलं?
बाळा सोयंकू पवार.
तुम्ही कोण यांचे जोडीदार आहे का?
जोडीदार मित्र. हम्म.
म्हैस कशी वाटली भाऊची?
चांगले आहे की.
बोला बोला बोला, द्या ना देणार
चांगली ना?
होय.
जनता.
क्वालिटी कशी आहे म्हशीची?
एक नंबर क्वालिटी,
एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना? प्रवीण भाऊचा व्यवहार कसा आहे?
एक नंबर.
एक नंबर आहे ना?
एक नंबर. हा.
येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगतो?
खुल्लम खुल्ला व्यवहार.
येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगाल?
आल्यानंतर प्रवीण भाऊची गाठ घेणे.
हा,
हा.
हा बरोबर, खात्रीशीर माल माल मिळतो.
हा, खात्रीशीर.
एकदम खात्रीशीर.
दुधाच्या पाहिजे जशा पाहिजे तशा म्हशी.
दुधाच्या पाहिजे तुम्हाला चौदा लिटर पंधरा लिटर एकदम खात्रीशीर अंगाच्या सडाची.
आता ही म्हैस किती पिळणार आहे? किती पिळाली म्हैस?
ही म्हैस चौदा लिटरची बोली हिला.
चौदा लिटरची बोली मित्रांनो, मागून दाखवतो
बघू शकता म्हैस सोड, म्हैस सोडून सोड, म्हैस सोड, मोठा लवकर मोठा सुद्धा येईल
बघा मग.
पहा मित्रांनो.
गाडी.
चौदा लिटर दूध आहे का?
हा, चौदा लिटर
चौदा लिटरची बोली मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे.
करावं लागेल त्याची.
बघू शकता म्हैस बघा, क्वालिटी पहा म्हशीची, प्युअर मुर्रा म्हैस आहे मित्रांनो, एकदम जातीवंत म्हैस आहे,
मुर्रा मासा, मुर्रा मासा नाही, मुर्रा मुर्रा मासा.
बोल,
एकच नंबर क्वालिटी.
बघू शकता सर, बघा
दादा, माल एकदम क्वालिटीचा आणलाय हा,
एकदम एकदम भारी, एकदम क्वालिटीचा मग.
हा हा.
एकदम क्वालिटीचा
पहा म्हैस, पहा खाली पुढं
म्हैस पहा मित्रांनो, एकच नंबर आहे.
खाली पहा म्हैस.
बघू शकता मित्रांनो.
पंधरा दिवस अजून टायमिंग आहे.
आठ पंधरा दिवस टाइम आहे हो, दुसऱ्या त्याची म्हैस.
किती दिवस टाइम येईल? पंधरा दिवस टाइम आहे का? दुसऱ्या व्याताची म्हैस आहे, पंधरा दिवस टाइम आहे. चौदा लिटर पिळल, पूर्ण गॅरंटी राहील तुमची.
हो, पूर्ण गॅरंटी.
बघू शकता मित्रांनो, चौदा लिटर दुधाला चालल, एकदम जातीवंत म्हैस आहे.
हा, जातीवंत जातीवंत.
आणि दादा, आपल्या दावणीला आता किती म्हशी?
आता सहा आहेत तिथं दाव, ते तिथं दाव.
सहा आहे का? तिकडे दावण आहे का?
हा, या इकडं.
जाऊ आपण दावणीवर.
हम्म.
आलो दोन मिनिट.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची म्हैस दिली भाऊ भाऊने.
माझे ना माझ्या काढा.
आला ना तू, तू तर फेमस आहे रे भाऊ.
पाय नंबर टाका.
बघू शकता मित्रांनो, ही प्रवीण भाऊची पूर्ण म्हशींची दावण आहे मित्रांनो, एकदम ओरिजिनल एकच नंबर क्वालिटीच्या मुर्रा म्हशी मित्रांनो. बघू शकता क्वालिटी बघा मित्रांनो, पूर्ण दावण आहे, एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो. दादा, या दावणीला किती म्हशी पूर्ण?
पूर्ण सोळा म्हशी का
सोळा म्हशी का दादा? पूर्ण सोळा म्हशी दावणीला.
या इकडे.
बघू.
दादा, हिची काय ऑफर आहे?
हिची एक तीस तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये. किती वेळ येतात आता? दुसऱ्यांदा आहे का?
हो.
वेताला दुसऱ्यांदा आहे मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीची आहे. दादा, मागच्या वेताला किती पिळेले?
पहिल्या झोपेला ती बारा लिटर पिळलेली.
पहिल्या झोप्याला बा बारा लिटर पिळलेली.
पहिल्या झोपेला बारा, आता चौदा पंधराची गॅरंटी.
चौदा पंधराची गॅरंटी दुसऱ्या वेतात आहे मित्रांनो. पंधरा लिटर दुधाला चालेल काही.
हो, चौदा पंधरा आरामशीर चालेल.
जात पण एकच नंबर आहे.
जात पण एक नंबर.
आता या पूर्ण दावणीला किती म्हशी आहे पूर्ण आपल्या?
सोळा आहे.
सोळा आहे का?
हो.
पूर्ण सोळा म्हशी मित्रांनो. दादा, या पहिल्या म्हशी पण किंमत घेऊ आपण नाही का? हिची काय ऑफर आहे भाऊ?
हिची एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. किती वेळात ती?
इथूनच इथूनच घ्या किमती सगळं इथूनच घेऊ घ्या.
कुठून घ्यायचं आहे?
इथूनच किमती विचारा.
आता या म्हशीची काय ऑफर आहे? तिची शेवट सांगा.
हिचे एक हिचे एक दहा, हिची एक वीस,
तिचे एक दहा आहे, हिचे एकवीस आहे.
हिची एक दहा.
एक दहा. वेताला कशा या?
दुसऱ्या दुसऱ्या त्याच्या
दुसऱ्या दुसऱ्या वेताचे आहे. साधारण या पूर्ण म्हशी किती दुधाला कसं चालतील या? कशा दुधाच्या आहे?
चौदा पंधरा बारा तेरा.
बारा तेरा बारा लिटर पासून तर पंधरा लिटर पर्यंत म्हशी या.
हो चालते.
आता या मोठ्या म्हशीचं मोठ्या म्हशीचे काय सांगितलं?
तिची एक चाळीस.
एक चाळीस लय किंमत आहे हो म्हशीची, लय किंमत झाली. एक लाख चाळीस.
ते आता उन्हाळा लागला ना दादा, उन्हाळ्यामुळे दुधाला भाव असतो.
बरोबर आहे. दुधाला भाव असतो.
हो
हा, मोठ्या मापाची म्हशी क्वालिटी पण आहे.
हो, क्वालिटी बघू शकता तुम्ही, बघा ना.
पंधरा लिटर पिळेल का?
हा पंधरा.
किती वेळात आहे आता?
आता ती दुसऱ्यातच
दुसऱ्या वेताची. दुसऱ्या वेताची मित्रांनो पंधरा लिटर चालेल. एकच नंबर क्वालिटी आहे.
नाही, अजून इकडे दुसरी दुसरी
आता हिचं काय सांगितलं?
तिचे एक पंधरा पंधरा.
हिचे एक लाख पंधरा हजार रुपये. किती वेळात आहे आता?
ती तिसऱ्यांदा
तिसऱ्यांदा आहे का? कसं चालेल ही दुधाला?
दुधाला चौदा लिटरची गॅरंटी.
चौदा लिटरची गॅरंटी मित्रांनो. पहा मित्रांनो, चौदा लिटर दुधाला चालेल.
एक तीनची काढ अशी, हे तीनची काढ,
हा दादा, या तिघींचे काय ऑफर आहे?
ह्या तिन्हीची का, त्या तिन्हीची एक वीसचा भाव.
हा, कोणत्या मधली पण का?
हो एक वीसचा.
बघू शकता मित्रांनो. हा
एक वीसचा.
हा आता हिची काय ऑफर आहे या मोठ्या म्हशीची?
तिची एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. या किती वेळात आहे आता?
ते मधलीची मधलीची एक वीस.
म्हैस पुढून या. किती वेळाला आहे?
दुसऱ्या आता
दुसऱ्या वेताला आहे. म्हैस पहा मित्रांनो, दुसऱ्या वेतात आहे. क्वालिटी पहा म्हशीची, एकच नंबर जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. दावण बघा, एकदम दावणीला शोभतील अशा क्वालिटीच्या म्हशी आहे प्रवीण भाऊ यांच्याकडे. एकच नंबर क्वालिटी पहा मित्रांनो, प्युअर हरियाणा आहे. दादा, हिचे काय ऑफर होईल शेवट? शेवट ऑफर काय होईल हिचे?
तिचे बरं का दादा, सांगायला तिचे एक लाख दहा हजार रुपये, ते नव्वदच्या आसपास होईल,
कुठे आहे ना? हा, एक लाख एक लाख दहा हजार रुपये सांगायचे,
नव्वदच्या आसपास होईल यावर होईल.
नव्वदच्या आसपास व्यवहार होईल. आणि हिची काय सांगितली होती आपण?
तिची एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये.
हो तिचे एक एक पाच पर्यंत, एक दहा पर्यंत यावर होईल.
आणि दुधाला कसं चालत?
दुधाला ती चौदा चौदाची बोली होती.
चौदा चौदा दुसऱ्या व्याताची.
हो तिचे एक लाख पाच हजार.
आणि हिचं काय सांगितलं? एक लाख पाच हजार रुपये. एक लाख पाच हजार.
हा
व्यवहारात नाही म्हणजे
हो, व्यवहारात मग बसले का तुम्ही मागं पुढं होतं. बाजार आहे आता, बाजारात भरपूर माणसं येतात.
बाजार आहे, बरोबर.
आप तोंडामागची किंमत कुणी देत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, आणि कसं व्यवहाराला बसलं समोर समोर मागं पुढं होतंय.
आणि दुधाला कसं चालेल ती?
दुधाला सगळ्या तेरा दहाच्या पुढच्याच म्हशी, तेरा चौदा पंधरा.
दहा ते पंधरा लिटर पर्यंत म्हशी आहे आपल्याकडं.
हो हो.
दादा गिरेक कसं आहे आज? एकोणावीस तारीख आहे आज,
गिराईक आज एकोणीस गिराईक भरपूर आहे. आज उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळा लागला दही लशी चालते म्हणून दुधाला त्याला भाव आहे म्हणून आज हे जोडा पहा, हे जोड्याचं पहा,
एकोणावीस फेब्रुवारी ना आज. हा हा दादा आज नऊ तारीख आहे, गिरेक कसं आहे आज? दादा एकच नंबर जोडा आहे.
एकच नंबर जोडा.
काय ऑफर याची?
ही एक लाख चाळीस हजार,
एक लाख चाळीसचा भाव आहे का? एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगताय जोड्याचे. एका जोड्याचे दोन लाख ऐंशी हजार रुपये.
दोन लाख ऐंशी हजार रुपये जोड्याचे, दोन लाख ऐंशी हजार रुपये जोड्याचे.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी. दुधाला कसं आहे?
दुधाला सगळ्या सोळा सोळा लिटर.
दुधाला सगळ्या सोळा सोळा लिटर आहे मित्रांनो, सोळा सोळा लिटर दुधाला आहे. एकच नंबर जातीवंत म्हशी बघू शकता. दादा किती वेळ येतात या?
तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा
तिसऱ्यांदा आहे का? पहा मित्रांनो माप बघा. दादा ही खरेदी कुठली आहे आपली?
खरेदी आपली गुजरात, हरियाणा अशी खरेदी असते.
हा हा अशी खरेदी आहे का?
हो,
आज नऊ फेब्रुवारीचा बाजार कसा आहे?
नऊ फेब्रुवारी बाजार आज खूप छान आहे.
बाजार कसा आहे? खूप छान आहे ना?
बा भरपूर गिऱ्हाईक आलेले आहे बाजार.
गिऱ्हाईक आला ना?
हो, पूर्ण राज्यातले गिऱ्हाईक येतात आपल्याकडे.
बघू शकता मित्रांनो, खूप गिऱ्हाईक आले. बरोबर आहे.
कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, परभणी, सातारा, सांगली, जालना, खूप सगळीकडून गिऱ्हाईक येतात.
हा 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 दादा या एका एका म्हशीचे फायनल द्यायच्या किमती काय सांगाल आपण?
एक लाख दोन लाख ऐंशी हजार रुपये किंमत आहे, तर अडीच लाखापर्यंत जोडा सोडू आपण.
हा हा जोडा अडीच लाखापर्यंत सोडू. दुधाला कसा बोलले तुम्ही?
हो, दुधाला बोली आपल्या अंगाची साडाची दूध.
दुधाला कशी बोलली?
हा, चौदा सोळा सोळा लिटरची गॅरंटी.
दुधाला कशा आहे त्या? सोळा सोळा लिटरची फुल गॅरंटी, एकच नंबर आहे दादा. एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी आणल्या आपण. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव प्रवीण पोपट वैरागर, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव साठ पासष्ट एकोणीस त्र्याण्णव. या नंबरवर फोन करा. आपल्याला अशाच पद्धतीची म्हशी खरेदी करायची असते.
एकदम क्वालिटीच्या म्हशी आपल्याकडे मिळतील, बघू शकता पूर्ण दावण त्यांची.
हो, हा,
अशा क्वालिटीची जर आपल्याला म्हशी खरेदी करायची असेल तर प्रवीण भाऊ यांना संपर्क करा, प्रवीण भाऊ वैरागर यांना, आणि अशा क्वालिटीच्या म्हशी खरेदी करा मित्रांनो. खूपच छान प्रकारे व्यवहार करतात ते आणि एकदा एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी देता मित्रांनो. बघू शकता बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या एकदम शिंगडी बांगडीच्या म्हशी मित्रांनो. दादा एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी आणल्या.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी असतात आपल्याकडे.
हा या किती धावणीला?
दावणीला सतरा आहेत.
सतरा आहे का? सतरा म्हशी आहे, बघू शकता मित्रांनो. काय ऑफर लावली यांची?
ही एकदा एकवीस, एकतीस, एकचाळीस.
आता हिचे सांगा ना.
हिचे एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
हो, दुधाला बारा लिटर.
दुधाला कशी? बारा लिटर.
हो, हिची एक दहा,
हिचं काय सांगितलं? दुधाला कशी?
दुधाला तेरा लिटर.
तेरा लिटर खाली जाणेल आहे का?
हो, जणेल.
हिचं काय सांगितलं?
हिची एक चाळीस.
हिचे एक चाळीस,
हो, हिचे नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये.
हां, हिची एक चाळीस, मोठी म्हैस.
हिचे एक लाख चाळीस आहे का? एकदम मोठी म्हैस आहे.
हिची एक वीस, तिची एक पंचवीस.
हिचे एक वीस आहे का? तिचे एक पंचवीस आहे.
हो,
तिचं काय सांगितलं पुढचीचं?
तिची एक पस्तीस.
एक पस्तीस आहे का?
हो हो, ही जाणलेली, ही गाभण.
आता ही जनलेली आहे का? ही गाभण आहे.
हा,
आणि दादा, ही जनलेलीची काय किंमत सांगितली?
तिची एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये.
वीस हजार.
दुधाला कसं चालतील?
दुधाला चौदा लिटर.
आता आपण यांची किमती घेतल्या भाऊ, अं, व्याताला कशा या?
सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या वेताची.
दुसऱ्या तिसऱ्या व्याताच्या म्हशी आहे का?
हो,
दुसऱ्या तिसऱ्या व्याताच्या म्हशी आणि दुधाला तेरा चौदा लिटर चालतील अशा म्हशी.
दुधाला तेरा चौदा पंधरा. हो,
एकच नंबर क्वालिटी आहे दादा, एकच नंबर. व्याताला या दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या पूर्ण दुसऱ्या तिसऱ्या व्याताच्या आहे.
दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेताचे.
क्वालिटी बघा मित्रांनो. दादा, कुठून मागवता माल आपण?
आपला का गुजरात हरियाणावरून माल येतो आणि आपल्या भागातला काही असतो,
गुजरात हरियाणावरून माल येतो आणि आपल्या भागातला माल असतो, काही मा आपल्या भागातला माल असतो.
काही आपल्या भागातला पण असतो.
दादा, गिऱ्हाईक कसं आहे मशीनला?
गिऱ्हाईक आज नऊ फेब्रुवारी, आज भरपूर गिऱ्हाईक.
भरपूर गिऱ्हाईक आहे.
हो
एकच नंबर क्वालिटी आहे दादा. म्हशी पण एक नंबर क्वालिटी असता.
हो, एक नंबर असतात आपले.
आता मी खूप लोकांचे व्हिडिओ काढतो, पण का आपले म्हशी एकच नंबर वाटतं मला, नाही का?
हा हा हो, एक नंबर आपल्याकडे.
तर शेतकऱ्यांनी यावं बा.
तुमच्याकडे राहा, तुम्ही आमच्याकडे जर आले तर राहण्याची खाण्याची सोय होईल. मुक्कामाला आले तरी तुम्हाला माल पुगून फिरून माल घेऊन खरेदी करून देऊ.
बरोबर आहे, एकच नंबर आहे.
आपल्या पसंत नाही आला तरी तुम्हाला दुसरा माल खरेदी करून देऊ.
भाऊ भाऊचा व्यवहार पण एक नंबर आहे मित्रांनो, आणि म्हशी पण एक नंबर देतात ते.
हो, यावर एक नंबर आहे.
तर त्यांच्याकडे येऊन आपण म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर, माझं नाव प्रवीण पोपट वैरागर, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ पासष्ट एकोणीस त्र्याण्णव.
दादा, आता शेतकरी जर आले तर त्यांनी आड्यावारी आलं चालेल का?
आडवारी आले तरी जमन, पण शक्यतो आडवारी थोडा माल पाहायला कमी मिळतो, पण शुक्रवारचं गुरुवारचं जर आले तर एक दिवस माल बघायला मिळतो सर.
हा हा दादा, खात्रीशीर माल घ्यायचा असेल तर आड्या अं, अं, खात्रीशीर माल जर घ्यायचा असेल तर बाजारात येईल परवडेल का आड्यावारी?
हो, खात्रीशीर खात्रीशीर. बाजारामध्ये बाजारामध्ये आडमध्ये आले तरी जमन.
बाजारामध्ये का? एकदम असे पाहिजे तशी म्हैस निवडून मिळेल बा.
हा, पाहिजे तशी म्हैस निवडून.
आणि एक सो एक म्हशी आहे त्या बाजारामध्ये, आणि अं, एकदम व्यवहार एकच नंबर.
एकशे एक एकशे एक एक नंबर एक नंबर.
बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारच्या जर क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला घ्यायच्या असेल तर प्रवीण भाऊ वैरागर यांना संपर्क करा. एकदम क्वालिटीच्या जनलेल्या भाकड दुधाच्या पाहिजे तशा म्हशी मिळतील मित्रांनो. बघू शकता, एकच नंबर क्वालिटी. अशा प्रकारच्या म्हशी घ्यायच्या असेल मित्रांनो तर प्रवीण भाऊ वैरागर यांच्याकडे येऊ शकता मित्रांनो. धन्यवाद.